नमस्कार, किचन हाऊस रेसिपी मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण तीळ, शेंगदाणे आणि गुळापासून लाडू बनवत आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपण 1 किलो तीळ घेतलेले आहे. तीळ टाकून घेत आहे आता भाजण्यासाठी.
थोडी थोडी करून.
थोडी थोडी करून भाजून घ्यायची आहे आपल्याला. हे एकदम फटाफट उडते म्हणून आपल्याला थोडी थोडी करून भाजून घ्यायची छान अशी. तुम्ही बघू शकता कशी तडतड आपली तीळ उडत आहे, छान अशी भाजत आहे. सर्व एक मिक्स करून घ्यायचं. इथे आपण स्लो गॅसवरती भाजून घेत आहे तीळ, कारण फास्ट केल्यावरती एकदम अशी करपून जाईल आपली तीळ, म्हणून स्लो गॅस करूनच भाजून घ्यायची तीळ आपण. काढून घेत आहे एका प्लेटमध्ये. आता इथे आपण ही तीळ सर्व काढून घ्यायची आहे एका प्लेटमध्ये आणि परत दुसरी बॅच अशाच प्रकारे भाजून घ्यायची आहे तीळ. आता आपण परत ही दुसरी बॅच टाकून घेत आहे तीळ भाजण्यासाठी. अशाच प्रकारे ही पण भाजून घ्यायची आहे आपल्याला. हे तुम्ही बघू शकता आपण दुसरी तीळ अशाच प्रकारे भाजून घेतलेली होती, ही आता काढून घेत आहे प्लेटमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता आपण टोप ठेवून घेतलेला आहे आणि आता इथे आपण तेल टाकून घेत आहे. तुम्ही पाणी टाकू शकता
तूप पण टाकू शकता
आणि तूप पण टाकू शकता. तुपामुळे अजून छान चव येते. जर तुम्हाला पाणी टाकायचं असेल तर पाणीही टाकू शकता, ऑप्शनल आहे.
थोडंसं
थोडंसंच टाकायचं आहे. इथे आपण 1.5 माप टाकून घेतलेला आहे. आता हे थोडंसं गरम होऊ द्यायचं तेलाला. आता याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आपण. लाडू बनवण्याचा गूळ वेगळा असतो, चिकटवाला, तो घेतलेला आहे आपण. चिक्कीचा गूळ असतो तो आहे. हे सर्व तेलामध्ये टाकायचं आहे.
नाही, 1 किलो आहे का?
तर इथे आपण 1 किलो गूळ घेतलेला आहे, 1 किलो तीळ आणि अर्धा किलो शेंगदाणे असं प्रमाण घेतलेलं आहे आपण हे.
सगळ्यांनी लावले का?
तर इथे तुम्ही बघू शकता गूळ आपला छान असा विरघळलेला आहे. अजून छान असं हे विरघळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं गड्डे गड्डे आहेत. छान असं सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला गुळाला, जोपर्यंत एक जीव होत नाही.
तर इथे तुम्ही बघू शकता आपण शेंगदाणे आणि तीळ आणि गुळापासून लाडू बनवत आहे. तर इथे आपण शेंगदाणे भाजायला टाकलेले आहेत. छान असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता आपण शेंगदाणे भाजून झालेले आहेत छान असे, एकदम खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे शेंगदाणे अर्धा किलो आहेत, आपण प्रमाणात करत आहे एकदम. तर इथे तुम्ही बघू शकता आपण शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले होते अगोदर. तर ह्याच्यावरचं साल्ट काढून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं चोळून वरचं पूर्ण असं व्हाईट व्हाईट करायचं आहे शेंगदाण्याला आपल्याला साल्ट काढून. हातावर चोळून घ्यायचं शेंगदाण्याला. इथे आपण हळदी कुंकवासाठी लाडू बनवत आहे म्हणून जास्ती प्रमाणात घेतलेले आहे इकडे आपण. आई का बस. तर इथे तुम्ही बघू शकता आपण प्रत्येक शेंगदाण्याचे असे दोन तुकडे करून घेत आहे छान असे एकदम बेलण्याने प्रेस करून. सर्व अशाच प्रकारे शेंगदाणे आपण बारीक करून घेणार आहे बेलण्याने. आपण लाट्याने अशाच प्रकारे सर्व बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला गुळही तयार झालेला आहे मस्त असा. बघू शकता किती छान झालेला आहे एकदम. तर इथे तुम्ही बघू शकता आपण लाडू बनवण्यासाठी एक पाकी तयार केलेला आहे.
झालं.
तर इथे तुम्ही बघू शकता आपण तीळ आणि शेंगदाणे मिक्स करून घेतलेले आहेत.
टाका मी हात.
तर इथे तुम्ही बघू शकता आपण मिक्स करून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे टाकत आहे गुळामध्ये. सर्व हे मिक्स करून घ्यायचं.
काय
तर बघू शकता तुम्ही असं छान असं मिक्स करून घ्यायचं,
ते परत घ्या मोठ्या परत नाही.
सर्व एकजीव करायचं. त्याला खूप ताकद लागते मिक्स करायला. छान मिक्स करून घ्यायचं हे.
तरी ते आपले मिक्स करून झालेलं आहे. आता लाडू करण्यासाठी आपलं मिश्रण तयार आहे.
काय खरं नाही आता हाताला चटलं. समोर इथं घे ना. कोण आहे का अजून?
तर इथे बघू शकता आता तुम्ही हाताला पाणी लावून लाडू बनवत आहेत.
थोडं रुमाल द्या. थोडं रुमाल द्या.
छान असा गोल गोल करून घ्यायचा लाडू.
आता करू रगडू. नाही, आता एवढा एवढा बनवा.
अशाच प्रकारे सर्व आपण लाडू बनवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपण सर्वजण लाडू बनवत आहेत एकदम. हाय करा सगळ्यांनी. <laughs> इथे पण हळदी कुंकवासाठी लाडू बनवत आहेत, सर्वजण एकत्र झालेले आहेत म्हणून. हा, मस्त असे गोल गोल लाडू बनवलेले आहेत आपण. तर इथे तुम्ही बघू शकता आपले लाडू सर्व बनवून झालेले आहेत. आणि ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यानंतर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.